आमदार राहुल आवाडे यांनी देश व पक्षासाठी सर्वांनी झाले गेले विसरून एकजुटीने कार्यरत राहूया या आव्हानाचा धागा पकडत ज्येष्ठ नेते अजितमामा जाधव यांनी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या नेतृत्वाखाली मी पंधरा वर्षापासून प्रामाणिकपणे पक्षासाठी कार्यरत आहे. परंतु विधानसभा निवडणुकीत काही कारणास्तव मी पक्षाने दिलेल्या उमेदवारीच्या विरोधात प्रचार केला. माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी एकत्रित येत विधानसभेची उमेदवारी राहुल आवाडे यांना दिली, पण मी विरोधात जाऊन प्रचार केला. असे असतानाही हळवणकर आणि आवाडे यांच्याप्रमाणेच मनाचा मोठेपणा दाखवत आमदार राहुल आवाडे यांनी मला पुनश्च भाजपात सामावून घेतले. या सर्वांच्या पाठबळावर आगामी निवडणुकीमध्ये भाजपाला अधिकाधिक यश कसे मिळेल यासाठी मी प्रयत्नशील राहीन. त्याचबरोबर माझ्या भागातील चार, शशिकांत मोहिते यांच्या प्रभागातील चार व मनोज साळुंखे यांच्या प्रभागातील चार असे बारा उमेदवार निश्चितपणे विजयी करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन, अशी ग्वाही अजितमामा यांनी दिली.
जो उल्लेख त्यांनी केला की बाबा जे काय विरोधात होते त्यातला मी एक होतो राहुल साहेब. तर हळवणकर साहेबांनी मोठं मन केलं, प्रकाश अण्णांनी मोठं मन केलं, आणि त्याच्यापेक्षा जो उमेदवार होता ज्याच्या विरोधात मी प्रचार केला त्या राहुल साहेबांनी ह्या दोघांच्या विषयी मन मोठं केलं. त्यामुळे राहुल साहेब पंधरा वर्ष हळवणकर साहेबांच्याबरोबर प्रामाणिकपणा राहिलो आणि यापुढं आयुष्यभर तुमच्या सगळ्या भाजपच्या कार्यात मी अग्रभागी असेल. मी माझा मोठेपणा सांगत नाही, कारण माझ्या भागातले चार, त्याचप्रमाणे शशिकांत मोहितेंच्या भागातले चार आणि आपल्या मनोज साळुंखेच्या भागातले चार, त्याच्यासाठी प्रयत्न करून हे बारा उमेदवार तुम्हाला निश्चितपणे निवडून आणून अशी ग्वाही देतो. आणि इथनं पुढे या तुमच्याबरोबर काम करण्याची मला तुम्ही संधी दिली त्याबद्दल आभारी आहे.